आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विनापरवाना बंदूक बाळगणाऱ्या एकाला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जत तालुक्यातील खलाटी गावच्या हद्दीत कारवाई करीत देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे घेऊन फिरणाऱ्या एका तरुणाला अटक केली आहे. विश्वजीत रामचंद्र पाटील, वय 22, राहणार पाटील वस्ती, कुडनूर, तालुका जत असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून 50,200 रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक जत तालुक्यात गस्त घालीत असताना खलाटी गावच्या बस स्थानकाजवळ एक जण पिस्तूल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला असता तेथील बस स्थानकाजवळ एक जण थांबलेला दिसला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे 50,000 रुपये किमतीची एक देशी बनावटीची पिस्तूल, 200 रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे पोलिसांना मिळून आली. पोलीस चौकशीत संशयित विश्वजीत पाटील याच्याकडे पिस्तूल बाळगण्याचा कायदेशीर परवाना नसल्याचे निदर्शनास आले. याबाबत जत पोलीस ठाण्यात विश्वजीत पाटील याच्याविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, हवालदार सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, नागेश खरात, दर्याप्पा बंडगर, सागर लवटे, सागर टिंगरे, अनिल कोळेकर, संदीप गुरव, अमर नरळे, महादेव नागणे, शिवाजी सीद, संदीप नलावडे, उदय माळी, किरोबा चव्हाण, विक्रम खोत यांच्या पथकाने केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.